आर्या, तू टीव्हीला काय बघते सगळ्यात जास्त?
काय झालं? कृष्णा.
बरं.
आणि ते बोलले.
बरं, कृष्णाच्या मम्मी पप्पाचं नाव सांग.
कृष्णाचं मम्मीचं यशोदा मय्या आणि कृष्णाचं पप्पाचं नंद बाबा.
आराध्या, कृष्णाचे मम्मी पप्पा जे जेलमध्ये होते त्यांचं नाव काय?
देवी देवी मम्मा वासुदेव. वासुदेव. तू का बोलली वासुदेव?
देवी नाही बाबू, देवकी मम्मा.
देवकी मम्मा वासुदेव.
कोणी त्यांना जेलमध्ये ठेवलेलं?
कंस मामाला.
ओके. आर्या, कृष्णाची बेस्ट फ्रेंड कोण होता?
काय झालं? सुदामा.
सुदामा. आणि कृष्णाचं सगळ्यात जास्त प्रेम कोणावर होतं?
राधा.
ओके. कृष्णाला कोणती राक्षसी मारायला आलेली? कोणती राक्षसी मारायला आलेली?
मोठी असते ना ती.
हा, पण तिचं नाव काय? Very good, Putana. आणि कृष्णानं कुठल्या नागाला मारलेलं?
काय मिळाला?
कालिया नाग. Very good. कृष्णाला खायला सगळ्यात जास्त काय आवडतं?
माकड.
माखन.
आणि मी बोलणार.
<laughs> बरं, तू सांग.
तुम्हाला हा हा ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.